ज्येष्ठ नागरिक हे घरातील अडगळ नसून राष्ट्रीय संपत्ती आहे. त्यांचा अनुभव व ज्ञानातून परिवार व समाजाला दिशा मिळत असून त्यांचा प्रदीर्घ जीवन प्रवास म्हणजे एक साधनाच आहे. म्हणून ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी व त्यांना आधार मिळण्याच्या अनुषंगाने आपण त्यांना विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. ज्येष्ठ नागरिकांना सन्मानाने जगविणं हे समाजाची नैतिक जबाबदारी असल्याचं प्रतिपादन आमदार संजय खोडके यांनी केलंय. ज्येष्ठ नागरिक संघ अचलपूरच्या वतीने स्थानिक बाजार समितीच्या शेतकरी भवनामध्ये ऋणानुबंध सत्कार व सुसंवाद मेळावा नुकताच पार पडलाय. या मेळाव्याचे उद्घाटक म्हणून महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य आमदार संजय खोडके, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक संघाचे प्रादेशिक अध्यक्ष पुरुषोत्तम गावंडे होते. त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी म्हणून विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण AMRAVATI विभाग अध्यक्ष तथा माजी न्यायमूर्ती श्रीमती उषा सुरेशराव ठाकरे, बाजार समिती सभापती प्रतिभा ठाकरे, प्रतिष्ठित शेतकरी व संत्रा उद्योजक पुरुषोत्तम लकडे, चिखलदऱ्याचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोमवंशी, नरहरी येंडे, रमेश जिस्कार, प्रवीण पाटील, अनिल माकोडे, ज्येष्ठ नागरिक संघाचे तालुकाध्यक्ष दयानंद खरड, माजी प्राचार्य राजा महाजन, माजी नगराध्यक्ष हरिशंकर अग्रवाल, ज्येष्ठ पत्रकार नवीनचंद्र शहा आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. महाराष्ट्र विधान परिषद सदस्य म्हणून निवड झाल्याबद्दल आमदार संजय खोडके यांचा ज्येष्ठ नागरिक संघ अचलपूरच्या वतीने सत्कारही करण्यात आलाय. याप्रसंगी बोलताना माजी न्यायमूर्ती श्रीमती उषा ठाकरे यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेल्या कायद्यांबाबत सविस्तर विवेचन केलं. याप्रसंगी आमदार संजय खोडके म्हणाले की, मी या ठिकाणी राजकीय व्यक्ती नव्हे तर एक ज्येष्ठ नागरिक म्हणून ज्येष्ठांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आलोय. या सर्व समस्या शासन दरबारी मांडण्यात येतील. जिल्ह्यात बेरोजगारीचं प्रमाण कमी करायचं असेल तर नवीन उद्योगांना चालना द्यावी लागेल, असंही आमदार संजय खोडके यांनी बोलताना सांगितलंय. दिव्यांग आनंदी भुयार हिने गीतेचे 18 श्लोक मुखोद्गत केल्याच्या औचित्यावर तर कुणाल महादेव कासदेकर या विद्यार्थ्याला IIT मद्रासमध्ये प्रवेश मिळाल्याबद्दल त्यांचा शाल, श्रीफळ व मोमेंटो आणि रोख रक्कम देऊन गौरव करण्यात आलाय. याप्रसंगी देवेंद्र खंडेजोड, मधुकर ठाकरे, अनिल सांगोले, मनोज गावंडे, दिगंबर हरणे, अजय उभाड, मकसूद अली, शशिकांत टेटू, बाळासाहेब भोरे, बाजार समितीचे भैयासाहेब लहाने, सुधीर रहाटे, पोपट घोडेराव, सतीश व्यास, प्रशांत ठाकरे, बाबुराव गावंडे, दीपक अग्रवाल, प्रकाश ठाकरे, पत्रकार जितेंद्र रोडे, कैलास गुडसुंद्रे यांच्यासह शेकडो नागरिकांची उपस्थिती होती. प्रास्ताविक सुभाष उभाड तर संचलन पत्रकार हरिश्चंद्र खुजे तर आभार दयानंद खरड यांनी मानले. Bureau report, RCN news.